छत्रपति संभाजी राजे हे अत्यंत बुद्धिमान, विद्वान आणि जनतेचे रक्षण करणारे राजे होते. त्यांना कोणकोणत्या भाषेचे ज्ञान होते आणि त्यांचे तत्वज्ञान काय होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. छत्रपति संभाजी राजे यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न मध्ये पुरंदर किल्ला इथे झाला होता. वयाच्या चौदाव्या वर्षीच त्यांनी श्री बुधभूषण हा ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिण्यास सुरुवात केली होती. त्यांनी लिहिलेल्या ग्रंथामध्ये बुद्ध तत्वज्ञान बघायला मिळते. महामंगल सुत्तामध्ये तथागत सम्यक संबुद्ध सांगतात, असेवनाच बालानं पंडितानंच सेवना पूजाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तमं. अर्थात मूर्खाची संगत करू नये, विद्वानांची संगत करावी, हेच उत्तम मंगल आहे. श्री बुधभूषण ग्रंथात संभाजीराजे सहाशे सतराव्या श्लोकात सांगतात, चांगल्या मनुष्याची संगत करावी, विद्वानांशी वार्तालाप करावा, निर्लोभी मनुष्याशी मैत्री करावी. निर्लोभी मनुष्याबरोबर मैत्री करणाऱ्याचा नाश होत नाही. छत्रपति संभाजीराजे सांगतात की राजाने सात प्रकारचे दोष टाळले पाहिजेत. ते सात प्रकारचे दोष कोणते आहेत ते बघा. दुसऱ्यांना टोचून बोलणे, कठोर बोलणे, राज्यापासून जाणे, मद्य, ताडी इत्यादी मादक द्रव्य, स्त्रीव्यसन, प्राण्याची शिकार करणे, जुगार हे सात प्रकारचे दोष राजाची संकटे आहेत, हे राजाने जाणले पाहिजे. संभाजी राजेंनी नुसते सांगितले नाही तर आचरणात सुद्धा आणले होते. सहाशे सोळाव्या श्लोकात ते सांगतात, मनुष्याने आळस करू नये. आळस हा मानवाच्या शरीरातील फार मोठा शत्रू आहे. मनुष्याने सतत उद्योग करावे. अशा प्रकारे छत्रपति संभाजी राजेंच्या मनावर बुद्ध विचारांचा प्रभाव दिसतो. तसेच त्यांना अनेक प्रकारच्या भाषांचे ज्ञान होते. इंग्रजी, Spanish, French, Portuguese, Dutch, Hebrew, Farsi, Urdu या भाषांचे ज्ञान त्यांना होते. संभाजीराजे सहाशे पाचव्या श्लोकात म्हणतात, मूर्खस्तु परिहर्तव्यः प्रत्यक्षो द्विपदः पशुः विद्यते वाक्यशल्येन अदृष्ट कंटको यथा. याचा अर्थ, मूर्ख माणसाला नेहमी टाळत राहावे. तो प्रत्यक्ष दोन पायाचा पशुच असतो. टोचणाऱ्या वाक्यांनी तो डिवचत असतो व न दिसणाऱ्या काट्याप्रमाणे नेहमी टोचत असतो.